पांढरी शुभ्र, मऊ लुसलुशीत, हलकी फुलकी आणि जाळीदार अशी इडली आज PranitasRecipeमध्ये आपण बनवणार आहोत. त्यासोबतच झटपट बनवून तयार होणारं सांबार आणि चटणीसुद्धा बनवणार आहोत. आता मुलांची उन्हाळी सुट्टी संपून स्कूल सुरू होतील, त्यामुळे बऱ्याच आईंना मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यायचा हा प्रश्न पडला असेल, तर अशी ही इडली चटणी किंवा सांबार टिफिनसाठी देऊ शकता. झटपट बनवून तयार होतात. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी आपण इडली बेटर बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 cup उडीद डाळ आणि 3 cup तांदूळ स्वच्छ धुवून 5 तास भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी मी इथे पोहे घेतलेले आहेत. हे पोहेसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 वेळा तर मी इथे धुवून घेणार आहे. जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना, तेच इथे मी पोहे घेतलेले आहेत. पोहे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या पोह्यांमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. आणि हे जे डाळीतलं पाणी आहे ते भिजत घालताना आपण जे पाणी घातलं होतं ते आहे, ते वेस्ट करायचं नाही आहे, तर इथे मिक्सरला लावताना वापरायचं आहे. इथे मिक्सर लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकदम बारीक अशी ही पिठी बनवून तयार झालेली आहे पेस्ट आपली उडदाच्या डाळीची. ती आता एका टोपामध्ये मी काढून घेते आहे. आता आपण हे जे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत ना, ते सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ सुद्धा मी इथे मिक्सरला लावून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण डाळीची जी पेस्ट बनवून घेतली होती ना, त्याच्यामध्येच ओतून घेतलं आहे. त्यानंतर पोहे आणि उरलेले जे तांदूळ होते ते सुद्धा मी इथे मिक्सरला लावून घेतलेले आहे. आणि सर्व मिश्रण आहे ना एकाच पातेल्यामध्ये, एकाच टोपामध्ये मी काढून घेते आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आता यामध्ये घालून घेऊयात चवीनुसार मीठ आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. काही वेळेस काही जण हे पीठ फर्मेंट झाल्यानंतर मीठ घालतात, तसं घातलं तरी काहीच हरकत नाही. पीठ फर्मेंट झाल्यानंतर आहे ना मी मीठ घालायला बऱ्याच वेळा विसरते, त्यामुळे मी आधीच इथे मीठ घालून घेते. आता यावर झाकण ठेवून रात्रभर हे पीठ फर्मेंट व्हायला ठेवून देते साईडला.
दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वात आधी मी चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1 cup ओला नारळाचा किस घेतला आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. मिक्सरही लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त पांढरी शुभ्र अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये ही काढून घेऊयात. त्या चटणीला आता फोडणी देऊयात. त्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेऊन त्यात 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊयात आणि ही फोडणी गरम गरमच असताना चटणीमध्ये ओतून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही झटपट अशी खोबऱ्याची चटणी इडलीसोबत लागणारी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण सांबार बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे अर्धा कप तूर डाळ स्वच्छ धुवून घेऊन अर्धा तास इथे भिजवून घेतलेली आहे. डाळ आपली इथे भिजून तयार झालेली आहे. आता सांबारला फोडणी देऊयात. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेऊन त्यात 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक सुकी लाल मिरची घालून घ्यायची आहे. हलकीशी परतून घ्यायची आहे मिरची तेलामध्ये आणि त्यानंतर हिंग घालायचा आहे पाव चमचा आणि उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो इथे परतून झालेला आहे. आता सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 2 चमचे सांबार मसाला घालायचा आहे. आणि आता हे मसाले अर्धा मिनिटभर तरी तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहेत. इथे मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण भाज्या घालूयात. त्यासाठी मी इथे एक बारीक चिरलेला गाजर घेतला आहे, भोपळा घेतलेला आहे आणि एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे कट करून. भाज्या तुम्ही आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. इथे वांगंसुद्धा घालू शकता. भाज्या मी इथे मसाल्यासोबत परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जी तूर डाळ भिजवून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे, पाण्यासहित घातलेली आहे. आता यामध्ये डाळ आणि भाज्या शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या फक्त आपल्याला करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या केल्या तर भाज्या मॅश होऊ शकतात, त्यामुळे 2च शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या मी 2 शिट्ट्या करून घेऊन कुकर हलकासा थंड करून घेतलेला आहे. बघूयात आपण कुकर ओपन करून. मस्त भाज्या अखंड दिसत आहेत, भाज्या अजिबात मॅश झालेल्या नाही आहेत. तुम्ही शेवग्याची शेंग बघू शकता, अखंड राहिलेली आहे. भोपळासुद्धा मॅश झालेला नाही आहे अजिबात आणि डाळ छान अशी ही शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आता यामध्ये घालूया 2 चमचे चिंचेचा कोळ, 1 चमचा गूळ किसलेलं आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला शेवटी घातल्यामुळे ना सांबारला चव खूप भन्नाट येते. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि याला मस्त दणकून अशी एक उकळी काढून घेऊयात. सांबारला मस्त दणकून उकळी काढून घेतलेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सांबार ढवळून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती झटपट रेसिपी आहे ही. झटपट असं हे सांबार बनवून तयार होतं. भांडीसुद्धा जास्त लागत नाही, फक्त एका कुकरमध्येच हे सांबार आपलं बनवून तयार होतं. ही साधी सोपी झटपट रेसिपी आहे. तुम्ही हे या पद्धतीचा सांबार एकदा नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल असं हे सांबार बनवून तयार होतं. सांबार बनवून तयार झालेलं आहे, चटणी तयार झालेली आहे. आता इडली बनवायला घेऊयात. इथे मी इडलीचं बॅटर रात्रभर फर्मेंट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं हे पीठ फुलून आलेलं आहे, जाळीदार तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आहा, आता हे मिक्स करून घेऊयात आणि इडली बनवायला आपण सुरुवात करूया. माझ्याकडे इथे 3 इडली प्लेट्स आहेत, त्याला आता तेल लावून घ्यायचे आहेत. तिन्ही प्लेट्सला मी इथे तेल लावून घेणार आहे. अगदी थोडं थोडं मी इथे तेल ब्रश करून घेतलेलं आहे, जास्त लावायची काही गरज नाही आहे. इडली बॅटर हे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि या इडलीच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. साधारण 1 चमचा एवढं राहतं आहे यामध्ये. मी पाव भाग एवढं कमी घालते आहे इडलीच्या भांड्यामध्ये, तुम्ही बघू शकता, कारण इडली फुलून येणार आहे, त्यांना फुलण्यासाठी जागा राहिली पाहिजे शिल्लक, त्यामुळे या पद्धतीने मी इडलीचं बॅटर घालून घेते आहे. इथे तिन्ही इडली प्लेट्समध्ये इडली बॅटर मी घालून घेतलेलं आहे. इथे गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी उकळून घेतलेले आहे. पाणी जास्तही घालायचं नाही आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने घालायचं आहे. आणि आता एक एक इडली प्लेट्स आहे ती आपल्याला इडली पात्रामध्ये या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे.
आता यावर झाकण ठेवून फक्त 10 मिनिटं मीडियम गॅसवर ही इडली आपल्याला स्टीम करून घ्यायची आहेत. बरोबर इथे 10 मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता झाकण उघडून बघूयात. आता ही इडली स्टीम झाली आहेत की नाही कसं ओळखायचं, हाताच्या बोटांना पाणी लावून घ्यायचं आणि इडलीला टच करून बघायचं. जर इडली आपल्या हाताला चिटकले नाही तर समजायचं की आपली इडली छान अशी ही स्टीम झालेली आहेत. आणि आता या इडलीच्या प्लेट्स आपण बाहेर काढून हलक्याशा थंड करून घेतलेल्या आहेत, एकदम थंड करून घेतलेल्या नाही आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने बघा एक एक इडली अशी काढून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता जाळीदार पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनून तयार झालेली आहेत. याच पद्धतीने सर्व इडली मी इथे काढून घेणार आहे. सर्व इडली मी इथे काढून घेतलेली आहेत एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता इडली छान अशी ही बनवून आपली तयार झालेली आहे. सांबार चटणी सगळं तयार आहे. पटकन आपला ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे. एक इडली मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते. इडलीला किती जाळी सुरेख आलेली आहे बघा, आणि कापसापेक्षा पांढरीशुभ्र आणि तशीच मऊ लुसलुशीत झालेली आहेत. आहा, क्या बात आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी भन्नाट असा हा नाश्ता आहे. बरं, ह्या मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवण्यासाठी मी वाडा कोलमचे तांदूळ वापरलेले आहेत. माझ्या पद्धतीने एकदा idli Sambar चटणी संपूर्ण रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या घरात सगळ्यांना हा ब्रेकफास्ट आवडेल. अशी ही idli Sambar चटणी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर आजची ही स्पेशल रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.